हातकणंगले तालुक्यातील कुंभोज येथे परमपूज्य आचार्य श्री एकशे आठ विशुद्ध सागरजी महाराज व ससंघाचं मोठ्या उत्साहात आगमन झालं. जैन धर्मीय आचार्य विशुद्ध विशुद्ध सागरजी महाराज व ससंघाचं मोठ्या उत्साहात आगमन झालं. जैन धर्मीय आचार्य विशुद्ध सागरजी महाराज हे सध्या पश्चिम महाराष्ट्रात सत्संग आपला विहार करत असून नांदणी, तालुका शिरोळ येथे त्यांचा चातुर्मास निश्चित झाला आहे. आचार्य विशुद्ध सागरजी महाराज व ससंघाचं कुंभोज येथे शनिवारी सायंकाळी साडेसहा वाजता मोठ्या भक्तिमय वातावरणात आगमन होताच येथील जैन धर्मीयात उत्साहाचं वातावरण पसरलं होतं. यावेळी शनिवारी सायंकाळी साडेसहा वाजता कुंभोज येथील मुख्य बसस्थानक चौकात आचार्य श्री एकशे आठ विशुद्ध सागरजी महाराज व ससंघाचं मोठ्या जल्लोषात गावातील प्रमुख मार्गावरून ढोल ताशांच्या गजरात त्यांचं आगमन झालं. यावेळी सकाळी पंचामृत अभिषेक, आहारचर्या, प्रवचन आदी कार्यक्रम पार पडले. यावेळी श्री एक हजार आठ आदिनाथ दिगंबर जैन मंदिर, श्री एक हजार आठ पार्श्वनाथ दिगंबर जैन मंदिर, श्री एक हजार आठ महावीर जी दिगंबर जैन मंदिर येथे आचार्य एकशे आठ विशुद्ध सागरजी महाराज व सत्संग यांनी दर्शन घेतलं. यावेळी समस्त जैन समाज बांधव, वीर सेवादल, वीर महिला मंडळ व हजारो श्रावक श्राविका सहभागी झाल्या होत्या. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S News.